आपल्या शेअर मार्केट ट्रेडिंग संदर्भात ॲड माझ्या एका मित्राने पाहिली होती आणि त्याने मला कॉन्टॅक्ट केला. त्याच्याशी कॉल झाल्यानंतर त्याच्याकडून मला समजलं की त्याला स्टॉक मार्केटमध्ये खूप लॉस झाला होता. त्याला डिटेलमध्ये मी विचारलं की नक्की काय झालं, तर त्याने सांगितलं की मी माझ्याकडचे काही पैसे काही लोकांना मॅनेज करायला दिले होते, त्या बदल्यात त्याला 10% रिटर्न्स व्याज मिळणार होतं. मित्रांनो, 10% रिटर्न्स तर सोडाच, पण त्याला त्याची गुंतवलेली रक्कमसुद्धा रिटर्न मिळाली नाही. ती रक्कम जवळजवळ 4 लाख होती. त्याला 4 लाखाचं नुकसान झालं होतं. काय होतं ना, आपण एखाद्यावरती विश्वास ठेवून त्याला पैसे मॅनेज करायला देतो किंवा त्याला ट्रेडिंग करायला देतो आणि नुकसान झालं की आपण शेअर मार्केटला नावं ठेवतो. या सर्वातून मला तुम्हाला एकच सांगणं आहे, जोपर्यंत तुम्ही स्वतः शिकत नाही, ट्रेडिंगचं नॉलेज घेत नाही, टेक्निकल नॉलेज घेत नाही, तोपर्यंत तुम्ही कुणावरतीही विश्वास ठेवून मुळात कुणाला आपले पैसे मॅनेज करायला द्यायचेच नाही. बट कुणावरतीही विश्वास ठेवून एखाद्याने तुम्हाला कोणती SIP सांगितली किंवा इथे इन्व्हेस्ट कर, या फंडमध्ये इन्व्हेस्ट कर, त्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचं सांगितलं तर अजिबात करू नका. तुम्ही आधी स्वतः शिका, त्याचं टेक्निकल नॉलेज घ्या, त्याचं बेसिक नॉलेज घ्या, त्यानंतरच शेअर मार्केटमध्ये एंट्री करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.